Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. करमाळ्यात ते झरे फाटा दरम्यान सलग दोन दिवसात दोन जणांचा अपघाती मृत्यू. करमाळा शहराजवळील मौलाळी माळ इथे दिनांक तीस रोजी इको कारच्या धडकेत सय्यद कासम मदारी यांचा मृत्यू झालाय. मौलाली माळ इथे रस्ता ओलांडत असताना त्यांना वेगाने येणाऱ्या इको कारने जोरदार धडक दिली. यावेळी सय्यद कासम मदारी गंभीर जखमी होऊन यांचा मृत्यू झालाय. तसेच दिनांक एकोणतीस रोजी झरे फाटा ते खडकेवाडी फाट्यादरम्यान अपघातात एकाचा मृत्यू. करमाळा तालुक्यातील टेंभुर्णी ते करमाळा रोडवर झरे फाटा ते खडकेवाडी फाटा दरम्यान घाडगे पाईपलाईन कंपनीजवळ मोटारसायकलचा अपघात झाला असून या अपघातात साहेबराव महादेव दुर्गुळे यांचा मृत्यू झालाय. त्यांच्या पत्नी कल्पना या जखमी झाल्या असून नेमका अपघात कशामुळे झाला हे कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मान Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.